या या भागातील नुकसान संदर्भात आजची आढावा बैठक या ठिकाणी आपण बोलवलेली आहे खास करून आपल्या डहाणूचे तहसीलदार कोळी साहेब त्यांना कालच मी फोन केला की आपण तालुक्यातून आढावा घेतला पाहिजे की किती शेतकऱ्यांचं किंवा नागरिकांचं नुकसान झालेलं आहे त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्व महसूल डिपार्टमेंटचे सर्वच कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत मॅडम सर्वच आपण उपस्थित कर्मचारी बंधू आणि बघितले आपल्या भागामध्ये तलासरीमध्ये पण शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे घरांचंही मोठी पडझड आणि नुकसान झालेलं आहे आता खरं म्हणजे शेतकरी मोठा शेतकरी असो किंवा अल्पभू भूधारक भुदारे, शेतकरी असो पिकाचं नुकसान हे नुकसानच आहे परंतु साधारणतः आपण पाहिलं तर आपल्या तलाश्री ढानो ओव्हरऑल पालघर जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग ग्रामीण भागामध्ये हा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि तो पूर्णत वर्षभर त्याच्या शेतामध्ये आपलं मुख्यतः पीक आहे भात आणि त्याच्यावर तो अवलंबून असतो आणि काल जर पाहिलं आपण मी तलासरीमध्ये होतो तर संपूर्णता भात हे भूसपाट झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्याच्या पूर्ण आशा ह्या गोडमडलेल्या आहेत तो म्हणतो की आता जगायचं कसं मित्रांनो आपल्याला एक सांगू इच्छितो की तहसीलदार साहेबांनी आदेश वगैरे दिले असतील किंवा नोटीस काढली असेल त्यानुसार आपण करणार आहात पण फक्त एक भूती म्हणून नका करू आपल्याला हात जोडून माझी विनंती आहे तुम्ही माझ्याबद्दल असा गैरसमज करू नका की आमदार साहेब मला काही वेगळं बोलतात आपण शेतात उतरूया आपल्यापैकी कोणी अंबानी अदानीच्या घरातून नाही आहोत आपण सर्व आणि म्हणून प्रत्यक्ष शेतामध्ये उतरून जे काही नुकसान झाले त्या नुकसानीची नोंद ही आपलं करणं गरजेचं आहे आणि त्या पिकाचं नुकसान शेतीचे जे नुकसान आहे त्याची नुकसानीची भरपाई देणं ही सर्वस्व जबाबदारी ही सरकारची आहे आणि ती जबाबदारी माझी आहे की जे काही आपण नोंद केलेली आहे त्याचा पूर्ण त्या लाभ त्याच्या नुकसान भरपाई त्या शेतकऱ्याला मिळावी म्हणून सरकार दरबारी किंवा असेंब्लीमध्ये त्याच्याबद्दल मी बोलेन की माझ्या भागातला शेतकरी हा अति अल्पभूधारक आहे आणि तरी सुद्धा तो पीक घेतल्यानंतर तो की बऱ्याचशा आजी बहुतांशी दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी वीट भट्टीच्या ठिकाणी कामावर जाणे किंवा रेती उपसा अशा ठिकाणी तो जातो आणि त्याला आमच्या भाषेमध्ये म्हणतात की जगायला गेला म्हणजे त्याच्या गावामध्ये रोजगार नसल्यामुळे तो बाहेर जातो रोजगारासाठी आणि मग तिकडन आल्यानंतर पावसाळ्याभर त्या शेतीमध्ये जे काही भात पिकाला देतात तो अवलंबून असतो म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण जी काय असेल नुकसान झालेलं आहे त्याची नोंद करावी त्याचा पाठपुरावा आपण हे करणारच आहोत तहसीलदार साहेब करतील परंतु सरकारशी त्या भाग बा, या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी तुम्ही करणार आपल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसे भरपाई मिळेल याच्या अनुषंगाने आपण प्रयत्न करणार आहोत दुसरं मलाही फारसा वेळ नसतो की आपण कधी कधी आढावा बैठक बोलवावी आणि आढावा घ्यावा कारण मी चळवळीतल्या लोकप्रतिनिधी असल्यामुळे असं तर कामं असतात परंतु आज योगायोग की आज आपण या निमित्ताने आपण भेटलेलो आहोत ग्रामीण भागामध्ये काम करताना आपण अधिकारी म्हणून प्रामाणिकपणे आता काही पण काही महिला आपल्या अशा माता भगिनी आहेत त्यांचं शिक्षण नाही आहे अजून पण आणि त्यांच्या तक्रारी माझ्या कार्यालयात म्हणून मी आपल्यासमोर हा विषय ठेवतो तुम्ही तसं करत नसाल शंभरातून एखाद्या असतील तर ते करू नये त्यांना व्यवस्थित आपण समज दिली पाहिजे बाई तुझं काय आहे काम जरा जवळ घ्या त्यांना व्यवस्थित समजावा विचारा थोडंसं आपण कधी कधी भाषा वेगळी वापरतो ते होऊ नये मी असं कसं काय स्पेसिफिक नाव घेणार नाही परंतु महिलांच्या तक्रारी येतात सर्व आजूबाजूची गावं आहेत त्या ग्रामस्थांना बोलून कुठे आपल्याला असं व्यवस्था करता की भविष्यामध्ये असे जर अत्युष्टी झाली तर ते पाणी उघड्यामध्ये किंवा नदीमध्ये ते कसं त्याचं पाण्याचा एक सोर्स जाईल अशा पद्धतीचे आपल्याला विचार करावा लागेल तर या प्रसंगी मी एवढं सांगेन की व्यवस्थितपणे आपण खाली जाऊन बांधावर आता शेतात जाऊन त्या शेतकऱ्याशी एक संयमाचे डायलॉग करून त्याचं नुकसान जे जे झालेलं आहे ते तर नोंद करावी हे आपलं काम आहे त्याच्यानंतर पुढचं काम इथे बीओ मॅडम आहेत तहसीलदार साहेब आहेत हे काम करतील ते मंत्रालयापर्यंत गेल्यानंतर तिथे पाठपुरावा करण्याची जबाबदारी माझी आहे आणि आपण सर्वांनी एकत्रितपणे ते काम करूया आणि आपल्या भागातला जो नागरिक आहे जे घराचं नुकसान झालं जे शेतीचं नुकसान झालं त्याला आपण न्याय मिळवून देऊया या या प्रसंगी अपेक्षा व्यक्त आपल्या सर्वांकडून आणि थांबतो धन्यवाद